नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. उरुण-ईश्वरपूर नगरपरिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांना अर्ज वितरणाची उत्साही सुरुवात पक्षाच्या कार्यालयातून झाली आहे. पहिल्याच दिवशी तब्बल एकवीस इच्छुक उमेदवारांनी अर्ज घेऊन विक्रमी प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उरुण-ईश्वरपूर प्रभारी अशोकराव खोत, माजी नगरसेवक भास्कर कदम आणि प्राध्यापक दत्तात्रय पाटील यांच्या हस्ते इच्छुक उमेदवारांना अर्ज वितरित करण्यात आले. एकूण पंधरा प्रभागासाठी अर्ज घेणाऱ्या उमेदवारांमध्ये रियाज मुबारक पटेल, आरती अमोल खोत, विश्वास यशवंत साळुंखे, विद्या शिवाजी पवार, अजित विजयराव पाटील, संजना संजय तेवरे, रेखा मुकुंद रासकर, रुखसाना फारुख इबुशे, फिरोज हारून पटेल, अक्षय विजयराव कोळेकर, रुपाली अभिजित पाटील, अक्षय हनुमंत पाटील, भास्कर केरबा कदम, अनुजा स्वप्नील देशमुख कोरे, संदीप सुनील वायदंडे, सदानंद दिनकर कुंभार, सलीम कच्छी, महेश परांजपे, स्नेहा बाबासो जाधव, अमर बनसोडे आणि जयकुमार कांबळे यांचा समावेश आहे. अर्ज वितरण सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार असून या निवडणुकीचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील करत आहेत. इच्छुक उमेदवारांच्या सामाजिक, राजकीय, सहकार, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्याचा सविस्तर आढावा घेतला जाणार आहे. तसेच उमेदवारांच्या मुलाखती मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर ते गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत माजी मंत्री व पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव नाईक साहेब घेणार असून त्यानंतरचा सविस्तर अहवाल जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील व पक्षाच्या प्रदेश कार्य कार्यालयाकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती अशोकराव खोत व भास्कर कदम यांनी दिली आहे. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.